Welcome back to my YouTube family. तर आजचा जो टॉपिक आहे आपला तो म्हणजे त्वचेचे कार्य आणि त्याचे प्रकार, तो मी आज घेणार आहे. तर हा क्वेश्चन ॲनाटॉमीमध्ये पाच मार्क्ससाठी विचारण्यात येते, त्याच्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आतापर्यंत जर तुम्ही जर आपल्या चॅनलला जर जॉईन झाले नसाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या अशाच तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळावी त्यासाठी भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरू करूया. इंट्रोडक्शन. आपल्या संपूर्ण शरीरावर त्वचेने आच्छादन आवरण आहे. आता आपल्या संपूर्ण शरीरावर कशाचे आवरण आहे तर त्वचेचे आवरण म्हणजेच आच्छादन आवरण आहे. म्हणजेच आपले संपूर्ण शरीर हे त्वचेने झाकलेले आहे. ती कुठेही फाटली किंवा फाटलेली नसल्यामुळे, आता कुठेही फाटली किंवा तुटली नसल्यामुळे काय होते तर कोणत्याही प्रकारचा सूक्ष्मजीव जीवजंतूंना त्या आतमध्ये शिराव करता येत नाही. एवढेच नव्हे, आता तर एवढेच नव्हे तर स्थितिस्थापकता हा गुणधर्म असला, एक स्थितिस्थापकता गुणधर्म असल्यामुळे काय होते तर सुई टोचली किंवा ते इंजेक्शन दिले तरी त्या ठिकाणची जी छिद्र आहे ती छिद्रही सुद्धा राहत नाही किंवा ते काय सुई किंवा इंजेक्शन काहीही टोचले त्या ठिकाणी काही काही दिवसानंतर ते छिद्र तिथून गायब होते. तर शरीराचे संरक्षण करणे हे त्वचेचे मुख्य कार्य आहे. आता शरीराचे संरक्षण करणे हे कशाचे कार्य आहे तर मुख्य त्वचेचे कार्य आहे. आता ही त्वचा दोन थरामध्ये आहेत. तर पहिला जो थर आहे याचा तो म्हणजेच बाह्य बाह्यचा बाह्य थर, त्यालाच जो बाहेरचा थर असतो त्यालाच इपिडर्मिस असं म्हणतात. आता ही झाली आपली त्वचा. आता त्वचेचा जो हा वरचा थर आहे त्यालाच काय म्हणतात इपिडर्मिस, आणि दुसरा जो थर आहे याच्यात आतीमध्ये त्याला म्हणतात डर्मिस. असे दोन थर आपल्या शरीराला शरीराला आहेत. आता तो डर्मिसचा जो वरचा भाग जो आहे तो प्रत्येक व्यक्तीमध्ये हा म्हणजे त्वचेचा कलर हा सारखा नसतो, तर प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळा तो दिसून येतो. आणि जे एपिडर्मिसचा जो कलर कोणाचा काळा असतो, कोणाचा व्हाईट असतो किंवा सहजासहजी म्हणजेच हा कलर स्किन कलरमध्येच दिसून येतो. आणि डर्मिस जो अंतस्तावेचा जो स्तर आहे त्याला डर्मिस असे म्हणतात. आता त्याच्यामधला पहिला स्तर म्हणजे इपिडर्मिस तो आपण खालील प्रमाणामध्ये पाहू. आता याचा जो इपिडर्मिसचा जो थर आहे म्हणजे बाह्य त्वचेचा जो थर आहे तो आपण इथं पाहू. ते शरीरामधील प्रत्येक पेशी शरीरद्रव्यात पोहत असतात. आता शरीरातील प्रत्येक पेशी काय करतात तर शरीर द्रव्यामध्ये पोहत असतात. तर यालाच अपवाद म्हणजेच बाह्य त्वचेचा बाह्य आवरणाच्या पेशी म्हणतात. आता यालाच अपवादमध्ये काय म्हणतात तर बाह्य त्वचेच्या बाह्य पेशी असतात त्यालाच त्याला बाह्य आवरणाच्या पेशी असे म्हणतात. कारण आता कारण बाह्य त्वचा हे वातावरणाशी सतत संपर्क येत असल्यामुळे त्या ठिकाणी मृत पेशीचे आवरण तयार होते व ते आतील जिवंत पेशीचे संरक्षण करते. आता बाहेर जी एपिडर्मिसची जी त्वचा आहे त्यालाच आवरणाच्या पेशी म्हणतात. कारण आता कारण काय आहे तर बाह्य बाह्य जी त्वचा आहे, ही जी त्वचा आहे वरची, तर ती वातावरणाशी संलग्न म्हणजे संपर्कात, वारंवार संपर्कात येत असते. आता या ठिकाणी काय होते तर मृत पेशीचे आवरण तयार होत तयार होते. आता जी वरची त्वचा आहे त्याच्या त्या त्वचेवर मृत पेशीचे आवरण तयार होते आणि ते मृत मृत जे पेशी असतात ते आतील आतील जिवंत पेशीचे रक्षण करते, संरक्षण करते. आणि बाह्य त्वचा म्हणजे स्ट्रॅटिफाईड स्मॅ स्क्वॅमस व इपिथेलियल ही टिश्यूपासून बनलेली असून यामध्ये अनेक थर आहेत. आता स्ट्रॅटिफाईड आणि स्क्वॅमस व इपिथेलियल हे टिश्यूपासून बनलेली असून यामध्ये अनेक थर आहेत. तर या याच्यामध्ये ज्या इपिडर्मिस ते थर आहेत त्याच्यामध्ये अनेक थर आहेत. तर ते आपण तर वरील थरास हर्निझोम हर्निझोम असे म्हणतात. आता जो वरचा जो भाग आहे त्यालाच हर्निझोम असे म्हणतात इपिडर्मिसच्या मध्ये. तळाच्या तळाच्या थरात जर्मिनल झोम असे म्हणतात. आता तळाच्या जो थर आहे त्याला जर्मिनम झोम असे म्हणतात. आकृतीमध्ये सहज तुम्ही पाहू शकता इपिडर्मिस. आता इपिडर्मिस म्हटलं तर त्याचा वरचा भाग तुम्ही तुमचं हे सरळ सरळ लक्षात येऊन जाते. त्याच्यानंतर आहे अंतर्स्रावी म्हणजे डर्मिस, आतील भाग. ही फायबर्स वर्टिलेस दिसून तयार झालेली असते. आता हे कशाने तयार झालेली असते? फायबर्स वर्टिलॅस्टिक याच्यापासून तयार झालेली असते. आता त्वचेला स्थिती स्थितिस्थापकता असते. त्वचेला काय असते? स्थितिस्थापकता असते व ती चमकदार दिसते. आणि त्वचा ही कशी दिसते तर चमकदार दिसते. त्वचेला असलेल्या स्थितिस्थापकता गुणधर्मामुळे इंजेक्शन दिल्यानंतर त्या ठिकाणी छिद्र राहत नाही. आता त्वचेला एक स्थितिस्थापकता असल्यामुळे काय होते, त्या ठिकाणी जर इंजेक्शनही दिलं तर त्या ठिकाणी छिद्र राहत नाही. आता वयोमानानुसार इलॅस्टिक टिश्यूज, आता वयोमानानुसार टिश्यूज काय होत असतात तर स्थितीच्या पक्ता कमी झाल्यामुळे त्वचा ही ढिली पडते. वयोमानानुसार जशी जशी वय आपलं एज वाढत जाते तशी तशी तिची स्थिती ही स्थापकता ही कमी पडत जाते किंवा ढिली होते. किंवा आता बऱ्याचदा तुम्ही पाहू शकता ज्याचे खूप वय झालेले असेल त्याचे स्किन काय असते ते लटकलेली असते किंवा ते नरम झालेली असते. तुम्ही पाहू शकता म्हातारपणामध्ये किंवा अर्ध्या वयाच्या ह्याच्यात लठ्ठपणा जर असला तर एखाद्याने हात जरी वर केला तर त्याचं मांस हे खाली लटकत असतो.
तर अशा टिश्यूज कमी झाल्यास की ते ढिली पडत असते. नेक्स्ट आहे, अंतस्त्वचेमधील केशवाहिन्यांचे जाळे असते. आता अंतस्त्वचेचे जे मधील असतात केशवाहिन्याचे त्याचे जाळे असते. या जाळ्यामुळेच अंतस्त्रावेमध्ये लहान लहान उंचवटे असलेले असतात. आता या जाळ्यामध्ये काय असतात तर उंच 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 उंचवटे असलेले आपल्याला दिसून येतात. अंतस्त्रावीमध्ये इन इरेक्टर पायलोरम हे अनिच्छिक स्नायू धागे असतात. आता याच्यामध्ये काय असतात, अंतस्त्वचे अंतस्त्वचेमध्ये इरेक्टर व पायलोरम हे अनिच्छिक स्नायू धागे असतात. आता याच्यामध्ये आकुंचनामुळे याच्या आकुंचनामुळे काय होते तर अंगावर केस ताट होतात. जसे की थंडी वाजल्यास काय होतात, अंगावर काटे येतात, तसेच या यांच्यामुळे आकुंचन पावल्यामुळे अंगावर केस ताट होतात आणि थंडी वाजून आली असे भीतीमध्ये ही क्रिया दिसून येते. तीव्रतेने लक्षात येतो. या अवस्थेला बोली बोली भापेमध्ये अंगावर काटा आला असे म्हणतात. आता या अवस्थेला अंगावर काटा याला याला या अवस्थेला काय म्हणतात तर बोली भापेमध्ये अंगावर काटा आला असे म्हणतात, बोली बापा असे म्हणतात. तर त्वचेचे आपला जो मुख्य पॉईंट आहे तो म्हणजे त्वचेचे कार्य इथं आपण आलेलो आहे. तर ठीक आहे, हे तुम्हाला समजलं. त्याच्यानंतर त्वचेचे कार्य, FUNCTION OF SKIN. त्वचेच्या आच्छादनामुळे शरीरातील इंद्रियांचे संरक्षण होते. आता त्वचेच्या आच्छादनामुळे काय होते तर इंद्रियाचे संरक्षण होते, हे याचं मुख्य कार्य आहे. त्वचेतील मज्जातंतूमुळे थंड, गरम, दाव, स्पर्ध, वेदना या सर्वांची जाणीव झाल्यास शरीराचे संरक्षण होते. दुसरं जे याचं कार्य आहे ते म्हणजे त्वचेच्या मज्जातंतूमुळे आता थंड, गरम किंवा दाव, स्पर्ध, वेदना या सर्वांची जाणीव आपल्या शरीराला होते आणि या सर्वांच्या स पासून ते आपल्या शरीराची जी वरची त्वचा आहे ती संरक्षण करते. ठीक आहे. नंबर तीन, प्रखर सूर्यप्रकाश व त्यातील अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून शरीराचे संरक्षण होते. आता प्रकाश प्रखर सूर्यप्रकाश व त्यातील जे काही अल्ट्राव्हायोलेट ऊर्जा असतील म्हणजे किरणापासून आपल्या शरीराचे मुख्यतः संरक्षण करते. चौथं कार्य, त्वचेखाली पेशीचे आघातपासून संरक्षण होते. आता त्वचेचे जे त्वचेच्या ज्या खाली असतात तर त्या आघातापासून संरक्षण करतात. जसे की एखाद्या वेळेस आघात झाला तरी पण आपल्या खालच्या आतमधील त्वचेला बऱ्याचशा वेळा लागत नाही किंवा त्याला मुकामार किंवा वरच्या वर असे लागल्यासारखं दिसून येते.
बाह्य त्वचेचा जो फॅटफूट गुणधर्मामुळे बाहेरील पाणी आत जात नाहीत व आतील आतील पाणी बाहेर येऊ बाहेर बाहेर घेऊ येत नाही. आता बाह्य बाह्य त्वचेचे फॅट्सफूट जो आहे, फॅट्सफूट जो गुणधर्म आहे, त्या गुणधर्मामुळे काय होते तर बाहेरील जे पाणी आहे ते शरीराच्या आत जात नाही आणि आतील जे पाणी आहे ते बाहेर येऊ शकत नाही. हे याचं कार्य मुख्य पाचवं कार्य. त्याच्यानंतर आहे सहावे कार्य. तर बाह्य थरातील टणक व मृत पेशींच्या अनेक थरामुळे जंतूचा शिरकावास प्रतिबंधक होतो. आता बाह्य थरातील काय होते, टणक व मृत पेशी ज्या असतात त्या पेशींच्या अनेक जंतूच्या शिरकाव प्रतिबंधक होतो. आता ते टणक पेशी आहेत, ते टणक पेशी जे बाहेरचे जंतूंना काय करते तर ते आतमध्ये शिरू देत नाही, त्याच्यामुळे ते प्रतिबंध त्याचा त्या पे वरच्या थरावर त्याचा प्रतिबंधक होतो. त्वचेखाली कोळ कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये डी डी जीवनसत्वे तयार होते. आता त्वचेच्या खाली जी मधली स्तर आहे म्हणजे इपिडर्मिस, त्याच्या खाली काय होते तर जे कोवळं ऊन आहे, सकाळी सकाळचे जे कोवळं ऊन आहे त्याच्यापासून काय होते तर विटॅमिन डी जे म्हणजे डी जीवनसत्व तयार होते. म्हणूनच काय होते लहान बरेच पहिले आधी जुन्या काळातले जे बाया होत्या म्हणजेच आपली आजी आजी आईंची आई आई ते सांगत होत्या की बाळांना जर उन्हामध्ये झोपवल्यास बाळांचे हातपाय टणक होतात किंवा त्यांच्या पायामध्ये हड्ड्यामध्ये जोर येते असं. त्याच्यामुळे बाया आधी जे काय करत होते लहान बाळांना हे उन्हामध्ये झोपवायचे. तर याच्यामध्ये पण तेच सांगलेलं आहे, तर लहान बाळाला कोवळ्या उन्हात झोपण्यास सांगतात. सातवा सातवं कार्य आहे त्वचेच्या रंगारू रंगावरून रोगनिदान मदत होते. आता जशी त्वचा आहे त्या त्वचेच्या रंगावरून रोगनिदानाचा उपचार केला जाते. तर जसे की कावीळ, आता कावीळचा हा याच्यामध्ये काय होते तर कावीळमध्ये त्वचा पिवळी दिसते, डोळे पिवळे होतात, आपल्या हातांचे हातसुद्धा पिवळे होतात आणि नखे पिवळे होतात. तर अशा प्रकारचे जे आपली त्वचा आहे याच्यावरून अनेक आपल्याला चिन्ह लक्षणे दिसून येतात की त्याच्यावरून आपण उप ट्रीटमेंट करता येते. अनिमिया, आता अनिमिया म्हणजे काय होते, त्वचा जी पांढुरकी दिसते आणि निलांगावस्थामध्ये सायनोसिसमध्ये निळसर दिसते. आता ह्या सर्व जे त्वचेचे कलर आहेत किंवा अनिमिया याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात हे आपली त्वचेचा कलर हा बदलत असतो. जसे की त्वचेकडून घामाद्वारे शरीरात नको असलेले जे उत्सर्जक पदार्थ आहेत ते कशानं बाहेर जातात तर उत्सर्जक पदार्थ नको असलेले जे पदार्थ आहेत आपल्या शरीराला ते घामाद्वारे बाहेर टाकले जातात. नंतर आहे संरक्षण, प्रोटेक्शन.
जी जीव ती जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, जंतू, रसायने आणि यांत्रिक आघात यापासून शरीराचे संरक्षण करते. नंतर काय, त्वचा काय करते तर बॅक्टेरिया. आता जो बॅक्टेरिया आहे आपल्या शरीरातून म्हणजे बाहेरच्या त्वचेतून शी संपर्कात येतो, तर त्या जंतूपासून रासायनिक किंवा यांत्रिक आघात असेल यांच्यापासून शरीराचे संरक्षण करते. नंतर आहे नऊ, त्वचेखालील मेलेनिन नावाचे जे रंगद्रव्य म्हणजे सूर्याचे अतिनील व्ही व्ही किरणापासून शरीराचे संरक्षण करते. आता त्वचेतील काय ते ते मेनिन मेलेनिन नावाचे रंगद्रव्य आहे जे जे की सूर्यप्रकाशापासून आपल्या चेहऱ्यावरती ते दिसून येतात. आता मेलेनिन म्हणजेच काय होते तर मेलेनिन ही एक सूर्याची किरणे आपल्याला चेहऱ्याला जर लागले तर त्या ठिकाणी डाग किंवा डाग किंवा मिलाझमाचे प्रमाण त्या ठिकाणी तयार होते, त्यालाच मिलाझमा असे म्हणतात किंवा वांगही सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. तर या सर्वांचे संरक्षण हे आपले मेलेनिन जी वरची त्वचा आहे ते संरक्षण करते. नंतर आहे दहावं, शरीरातील द्रव द्रव्यपदार्थ बाहेर पडण्यापासून रोखणे किंवा निर्जलीकरण डिहायड्रेशन थांबवणे, तापमान नियंत्रण करते. शरीराचे तापमान वाढल्या जसे की शरीराचे जसे जसे उष्ण आपल्या शरीराला जेवढं जेवढं टेम्परेचर वाढत जातो तेवढा तेवढा आपल्या शरीराला ग्रा घाम हा येतो. तुम्ही बऱ्याचशा वेळा पाहिलं असेल उन्हाळ्यामध्ये आपलं जसं जसं शरीर वाढ सॉरी टेम्परेचर वाढते तसे तसे आपल्या शरीराला जास्त प्रमाणात घाम येतो. तर घाम का येतो? आपल्या शरीर हे टेम्परेचर म्हणजे स्थितीस्थापनमध्ये राहावं यासाठी आपल्या शरीरातील जो घाम आहे तो घाम बाहेर येतो आणि शरीराला थंड ठेवण्याचे काम करतो. जेणे की करू शरीर शरीरामध्ये डिहायड्रेशन होऊ नये किंवा डिहायड्रेशन थांबवण्याकरिता थांबवण्याकरिता तापमान नियंत्रण, शरीराचे तापमान वाढल्यास शरीराचे तापमान वाढल्यास जे धर्मग्रंथी म्हणजे स्वीट ग्लँड्स असतील त्या ग्लँड्स काय करतात, घाम हा रक्तस्राव सॉरी घाम हा स्रावतात, घाम घाम हा स्रावतात आणि घाम स्रावल्यामुळे बाष्पभवन झाल्यावर शरीर थंड पडते. हे पुस्तकी भाषा आहे, तर तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. ह्याच्यानंतर आहे त्वचेचे प्रकार. आता त्वचा ही किती प्रकारामध्ये आहे ते आपण पाहू. हा आपला शेवटचा टॉपिक आहे. तर त्वचेचे प्रकार, टाईप्स ऑफ स्किन. आता सामान्यतः नॉर्मल स्किन हे जास्त प्रमाणात आढळून येते. संतुलित, तेलकट किंवा कोरडी नाही, छिद्रे लहान, मऊ आणि लवचिक. आता जे सामान्य म्हणजे नॉर्मल स्किन असते त्याच्यामध्ये काय असतं तर तेलकट हा चेहरा तेलकट असतो किंवा कोरडी नाही, नॉर्मल स्किन कोरडीही नाही किंवा तेलकटही नाही आणि त्याला बारीक बारीक छिद्र असतात पण ते लहान असतात आणि चेहऱ्याचा हा मऊ मऊ किंवा लवचिक असा दिसून येतो. नेक्स्ट आहे कोरडी त्वचा, ड्राय स्किन.
आता याच्यामध्ये ड्राय स्किनमध्ये काय दिसून येतं तर कमी तेलकट, सेबुम, निस्तेज, ताणलेली वाटते. आता याच्यामध्ये जी ड्राय स्किन असते त्याच्या चेहऱ्यावर काहीही तेज नसतो आणि ती ड्राय स्किन म्हणजे ऑइली, चेहऱ्याला ऑइल नाही किंवा हात लावल्यास ती टणक दिसून येते आणि बारीक बारीक रेषासुद्धा दिसून येतात चेहऱ्यावरती, त्याला सुरकुत्या पडणे असेही म्हणतात. नंतर आहे नंबर तिसरा जो प्रकार आहे तेलकट त्वचा, ऑइली स्किन. तर हे ऑइल, ज्याची ऑइली स्किन असते त्याचा चेहरा कसा दिसतो तर चमकदार असतो आणि तेलकट दिसून येतं. पण पण या तेलकट चेहऱ्यावर का ते छिद्र मोठे असतात, मोठे असून त्याच्यामध्ये मुरूम, ॲक्ने आणि पुरळ्या, पिंपल्स होण्याची शक्यता ही जास्त असते. आता जो चेहरा तेलकट असल्यास त्याला हे अशा प्रकारचे ही लक्षणं दिसून येतात, जसे की ॲक्ने, मुरूम, पुरळ्या आणि पिंपल्स असे होण्याची शक्यता दिसून येते, जास्त होण्याची शक्यता दिसून येते. नंतर आहे मिश्रित त्वचा म्हणजे कॉम्प कॉम सॉरी कॉम्बिनेशन स्किन. आता कॉम्बिनेशन स्किनमध्ये काय होते, चेहऱ्याच्या काही भागामध्ये तेलकट जसे की टी झोन, कपाळ, नाक आणि हनुवटी आणि उर्वरित भागामध्ये सामान्य किंवा कोरडी असते. ही झाली कॉम्बिनेशन स्किन. त्याच्यानंतर आहे पाचवा प्रकार संवेदनशील त्वचा. आता संवेदनशील म्हणजे सेन्सिटिव्ह स्किन. आता याच्यावरती त्वचेवर लालसरपणा, खाज किंवा जळजळ होण्याची शक्यता असते, जास्त प्रमाणात असते. आणि बाह्य जी घटना बाह्य घटकांना उत्पादन म्हणजेच हवामान या प्रक्रिया हवामान वातावरणाशी लगेच ते संपर्क संपर्कात आल्यानंतर त्या चेहऱ्याला अशा प्रमाणाचे रिॲक्शन होऊ लागतात. तर हे झाले त्वचेचे पाच प्रकार. याच्यामध्ये काही अडचण असल्यास कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच युजफुल झाला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन घंटीलासुद्धा प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.